आपण पाहत आहात लोकवादी मराठी न्यूज. लोणंद येथे खेमा तीर व्याख्यानमालेचे पहिले पुष्प यशस्वी संपन्न. मकरंद पाटील जनकल्याण प्रतिष्ठान लोणंद आयोजित ग्रामीण कथाकार प्राध्यापक रवींद्र कोकरे सर यांचे माती, नाती आणि संस्कृती या विषयावर व्याख्यान आयोजित करण्यात आले. प्रतिष्ठानचे अध्यक्ष सागर शेळके, कार्याध्यक्ष युवा नेते रवींद्र क्षीरसागर, उपाध्यक्ष उदयसिंह जगताप, सचिव ॲडव्होकेट ह.भ.प. गजेंद्र मुसळे, खजिनदार सुनील शेठ शहा, प्राध्यापक सुनील शेळके, डॉ. अनिल राजे निंबाळकर, राजेश गुजर साहेब, पत्रकार शशिकांत जाधव, रमेश धायगुडे, ज्ञानेश्वर ससाणे इत्यादी विश्वस्तांनी व्याख्यानमाला यशस्वी करण्यासाठी परिश्रम घेतले. सूत्रसंचालन डॉ. अनिल राजे निंबाळकर, ॲडव्होकेट गजेंद्र मुसळे यांनी केले. पत्रकार शशिकांत जाधव, ग्रामीण कथाकार प्राध्यापक रवींद्र कोकरे सर यांचा परिचय करून दिला. प्रतिष्ठानच्या वतीने जननायक आमदार मकरंद आबा पाटील, प्राध्यापक रवींद्र कोकरे यांचा भव्य पुष्पहार घालून प्रतिष्ठानच्या वतीने स्वागत करण्यात आले. यावेळी भाषणामध्ये लोणंद गावचा सर्वांगीण विकास करण्यास कटिबद्ध आहे, अशी ग्वाही नामदार मकरंद पाटील यांनी दिली. व्याख्यानमालेस लोणंद शहर आणि पंचक्रोशीतील तरुण तरुण महिला, ज्येष्ठ नागरिक बहुसंख्येने उपस्थित होते. नगराध्यक्ष सौ. मधुमती गालिंदे, उपनगराध्यक्ष गणीबाई कच्ची, ज्येष्ठ व्यापारी मिठूभाई पटेल यांचा प्रतिष्ठानच्या वतीने सत्कार करण्यात आला. प्रमुख मान्यवरांच्या हस्ते दीपप्रज्वलनाने व्याख्यानमालेचा शुभारंभ करण्यात आला. लोणंद पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सुशील भोसले, PSI Vishal Kadam उपस्थित होते. व्याख्यानमालेस उपस्थित रसिक श्रोत्यांनी खळखळ हसून टाळ्या वाजवीत आनंदी उत्साही वातावरणात साथ दिली. आभार अध्यक्ष सागर शेळके यांनी मानले. ग्राउंड रिपोर्टिंग बाळ लोणंदकर.
कौतुक या गोष्टीचं वाटतं की लोणंद म्हटलं की महाराष्ट्रातील पहिला 2.5 दिवसाचा संत श्रेष्ठ ज्ञानेश्वर माऊलीचा मुक्कामाचा तळ. दुसरा या ठिकाणचा मायमा म्हणजे आठवड्याचा गुरुवारचा सगळ्यात मोठा ग्रामीण भागामधला महाराष्ट्रातला बाजार. जसा जसा दिवस कलल तसा तसा बाजार भरतो आणि आबा बाजारात असे असे नग येतात की खेमातीर कुठं आहे हे त्यांच्याकडं बघितल्यावर रात्रीचं कळतं. त्यानंतर दुसरं या तळाचं सगळ्यात मोठं वैशिष्ट्य म्हणजे या तळावर काल भैरवनाथाची अष्टमी होते आणि चांगले महाराष्ट्रातील नामवंत तमाशे या ठिकाणी होतात.
आबा पाटील नावामध्ये खूप मोठी गंमत आहे. तुम्ही असल्यामुळे एवढी गर्दी आहे. मी एकटा असतो तर एवढी गर्दी नसते आणि आबा गौतमी असते तर याच्यापेक्षा दुप्पट गर्दी झाली असते. काही नावात गंमत असते. त्या पद्धतीने सर्व असणारे या ठिकाणचे दिग्गज श्रोते हो, तुम्हाला पहिल्यांदा प्रश्न पडला सर, पहिल्याच वर्षी पहिल्याच व्याख्यानाला दुसरं मॉडेल सापडलं नाही का? एवढं दांडगं मोठं मॉडेल कुठनं आणलं? ज्याला प्रश्न पडतो तो आबा माणूस, जो प्रश्न सोडवतो तो महामाणूस. आणि कुणातला गोदावरीचा वेगळा उगम असल, गंगेचा वेगळा असल, प्रयागराजला गेल्यानंतर सरस्वतीचा वेगळा असल, पण बोरीच्या बारपासून खेमातीर नदीचा उगम होतोय हे अजीबच आहे. मी अनेक बार बघितलं, पण महाराष्ट्रातला बोरीचा बार तुमच्यासाठी प्रसिद्ध आहे. शब्दकोशात शब्द सापडत नाही तेवढं तुमच्या तोंडात येतात आणि एकदा वापरलेला शब्द संध्याकाळी सुद्धा येत नाही, एवढा नवीन स्टॉक येतो कुठनं? तर्कतीर्थ लक्ष्मण शास्त्री जोशींच्याही शब्दकोशात सापडत नसतील, म्हणून त्या बोरीच्या बारलाही धन्यवाद. आणि तिथली पहिली कन्या स्नेहल धायगुडे ही जिल्हाधिकारी होते, यासाठी खंडाळा तालुक्याचं खऱ्या अर्थाने धन्यवाद. खंडाळा तालुका म्हटलं की क्रांतीज्योती सावित्रीबाई फुलेंचं नाव अग्रक्रमाने येतं. ज्यांनी पाटी दिली, पेन्सिल दिली आणि आज तुम्हाला सन्मानाने इथं बसवलं. आमच्या नगराध्यक्ष इथं येण्याचं एकमेव कारण म्हणजे क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांचं विचार. हा विचार ज्यांनी दिला तो खंडाळा तालुका आहे. भल्या भल्यांची डाळ शिजत नाही आबा, त्याला खंडाळा तालुका असे म्हणतात. आपण 3 तालुक्याची डाळ शिजवून एवढं मोठं भक्कम स्थान प्राप्त केलंय. मग ते हरभऱ्याचे का चण्याचे आहे का मसुरीचे, पण डाळ आहे. बऱ्या बऱ्यांनी प्रयोग केलं, अनेकाचा जाळ घातला, इकडून तिकडं उड्या मारल्या, अमके आमच्या तिकडं येऊन भेटले, दादांनी त्यांची चव बघितली, पण मला वाटतं एकच डाळ शिजली ती म्हणजे आपल्या आबांची. आबा, तुमच्या कार्याला खूप खूप धन्यवाद. तुमची यशाची पताका अगदी उंचावर जावं. दुसरं लोणंदचं एक वैशिष्ट्य म्हणजे आमचे आदरणीय कैलासवासी आप्पा, ज्यांनी ऐक्याच्याद्वारे एक सामाजिक मांड या ठिकाणी तयार केली, त्यांचंही नाव खऱ्या अर्थाने क्रमाने घेतलं पाहिजे.